नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. परभणी येथील हिंसाचार तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येची चौकशी करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, समता सैनिक दलाची मुख्यमंत्र्यांना निवेदन. परभणी येथे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान शिल्पाच्या तोडफोड व त्यानंतर शांती मोर्चामध्ये झालेला हिंसाचार व सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर देशद्रोह व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्यात यावा या मागणीला घेऊन समता सैनिक दलाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्र्यांना लाखांदूर तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे घडलेल्या घटनांची संविधानप्रेमी व आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संविधान अत्यंत गंभीर बाब असून संविधानाची विटंबना करणे देशद्रोह आहे. यामध्ये संबंधित आरोपींवर कठोर कारवाई झालेली नाही व या घटनेचा मुख्य सूत्रधार शोधण्यात पोलिसांना यश आले नाही. या घटनेमुळे शांततेत चाललेल्या आंबेडकरवादी मोर्चावर पोलिसांनी केलेला अमानुष लाठीचार्जमुळे सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाल्याचे उघड झाले आहे. शांततेत चालणाऱ्या मोर्चात अचानक तोडफोड करणारे कोण व पोलिसांना लाठीचार्जचे आदेश देणारे कोण याची चौकशी करणे आवश्यक आहे. या संपूर्ण प्रकरणाची योग्य ती सखोल चौकशी करून दोषींवर देशद्रोह व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणे अत्यावश्यक आहे, ज्यामुळे पुढील काळात अशा प्रकारच्या घटना घडणार नाही व सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूची चौकशी करून संबंधित पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, सोमनाथ यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत व कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी देण्यात यावी यासह अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आले. लाखांदूरचे नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम यांना समता सैनिक दलाचे तालुका प्रमुख रोशन फुले यांच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले आहे. यावेळी राहुल राऊत, सूरज प्रधान, पियुष बडोले, रोशन सोनटक्के, श्रीकृष्ण सूर्यवंशी, अनिता गायकवाड, फुलसेवंता सुखदेवे, रेखा बागडे, युवराज सुखदेवे यासह समता सैनिक दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज आपण जो निवेदन दिलं आहे, काय मागणी आहे आपल्या निवेदनातून?
दहा डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची जी प्रतिकृती ठेवली होती ती एका माते फिरून ती प्रतिकृती प्रतिकृती तोडली. ह्या भारताचा जीव की प्राण असलेला भारतीय संविधान आणि ज्या संविधानाची प्रतिकृती या देशात तोडली जाते त्या भारतीय संविधानाच्या प्रती या देशात जाळल्या जातात. यापेक्षा निंदनीय घटना दुसरी कुठलीही होऊ शकत नाही. आणि या देशातल्या ह्या सरकारच्या माध्यमातूनच ह्या अशा प्रकारच्या घटना सातत्याने होत आहेत.
याआधी दिल्लीमध्ये भारतीय संविधानाची प्रत जाळण्यात आली होती आणि त्याचीच पुनरावृत्ती आज परभणी येथे झाली आणि त्या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही हा निवेदन देतो आहे. या घटनेमध्ये जे आंबेडकरी चळवळीचे काही नेते, काही कार्यकर्ते, समर्थक, विचारवंत यांनी जो शांततेत आंदोलन केला त्या आंदोलनावर अमानुषपणे पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे आणि त्यामध्ये सोमनाथ हा एक एल एल बीचा विद्यार्थी, त्याचा त्या ठिकाणी अमानुषपणे निर्घृणपणे पोलीस कोठडीत खून करण्यात आला आहे. त्याची सदोष चौकशी व्हावी आणि त्याच्यावर मनुष्यवधाचा, त्या पोलीस अधिकाऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्जचा आदेश दिला, ज्यांनी सोमनाथचा मृत्यूला जे कारणीभूत आहेत असे पोलीस अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि ज्यांनी संविधानाची प्रतिकृती तोडली त्याच्यावर दोष दोष देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा आणि या सर्व प्रकरणाचा जो मुख्य सूत्रधार असेल त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी आज समता सैनिक दल लाखांदूरतर्फे आम्ही तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे.